रागाला जायचं नाही, भटीचा उलनचा कपडा आहे, शेणचा जरा कडक आहे, ठसका लागण्याची शक्यता आहे. काय काळजी करू नका, काहीच काळजी करू नका. खास लोका करता एकदम एकदम खास क्वालिटी. पकडा पकडा. अरे शानी माणसावर वेड्यासारखी वागता. काचेला हात लावायची गरज होती का? सगळे डाग पाडून ठेवले. मी म्हणतो कंपनीने तुमच्याकरता सुंदर असं स्टँड दिले, दिसत नाही का? आणि साहेब या आरसा का तुमच्या रावगावचा नाही, घेतलं की दिसलं, घेतलं की दिसलं, घेतलं की दिसलं. या आरशात फॉरेन दिसतंय थोड्यानी. सारखं सारखं आरशात बघा, सारखं सारखं आरशात बघा, या मेवण्याकडे नका बघू. आरसा कसला आहे, आरशाची माहिती सांगतो. विवेक दर्पण आयना जाऊ,
विवेक दर्पण आयना जाऊ.
साहेब विवेक म्हणजे विचार, विवेक म्हणजे, विवेक म्हणजे असा हा विचाराचा आरसा आहे.
विचार.
विचार केला तर पायात राहतो, विचार केला तर पायात राहतो, विचार केला थोबाडात सुद्धा बसतो. न विचार करणाऱ्यांच्या विवेक दर्पण आयना जाऊ.
आयना जाऊ, वैराग्याचा चिमटा हरवू, बारीक बारीक करू हजमत बारीक,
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 करू हजमत बारीक,
करू हजमत बारीक.
साहेब रागाला जायचं कारण नाही, आपल्या इंडियातला सिंगल निपलचा पंपच काय बरोबर काम करत नव्हता. तुमच्या करता फॉरेनवरनं पंप मागवलाय. काय बघा या पंपाचं वैशिष्ट्य, पाणी इतकं प्रेशरनी मारतंय, इतकं प्रेशरनी मारतंय, तुमच्या डोक्यात उसळ्या जिवंत राहू शकत नाही. पण हे पाणी तुमच्या वॉटर सप्लायचं नाही किंवा हे पाणी तुमच्या उजनी धरणाचं नाही, आमच्याकडे पाणी असे. उदक शांती डोई घोळू,
उदक शांती डोई घोळू,
हे शांत रूपाचं पाणी बरं का दाजी, हे शांत रूपाचं पाणी. एकदा पाणी डोक्या मारलं सकाळची अगदी उतरली पाहिजे आणि शांत समाधानी वाटलं पाहिजे. कस काय हलका हलका वाटतंय का नाही? मग माग गेला न गेला उदक शांती डोई घोळू.
अहंकाराची सोनी बारीक बारीक करू हजमत बारीक,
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 बारीक बारीक करू हजमत बारीक,
बारीक
दाजी तुम्ही खरोखर सगळ्यापेक्षा भाग्यवान, उजळले भाग्य. आता एवढा रेशमी स्मूथ ब्रश पहिली भवानी तुमच्या वचन. कस काय झोप आली का नाही? मग वारीक वारीक
करू हजमत बारीक,
बारीक बारीक करू हजमत बारीक,
बारीक बारीक करू हजमत बारीक,
बारीक बारीक करू हजमत बारीक,
करू हजमत बारीक करू हजमत बारीक
हजमत बारीक हजमत बारीक
ए बारीक बारीक करू हजमत बारीक
ए बारीक बारीक करू हजमत बारीक
साहेब रागाला जायचं कारण नाही, खुर्चीला दांडी नसल्यामुळं, खुर्चीला दांडी नसल्यामुळं पाय मांडी ठेवून काम करावं लागतंय. बरं दाढी तुमचीच करतोय ना, दाढी तुमचीच करतोय ना, तुमच्या पांढऱ्या केसाला धक्का लागला तर बोला.
बारीक बारीक करू हजमत बारीक
काय मग तलवार कट का राऊंड कट का मोरवड कट? हा शिगुड कट. ओके.
बारीक बारीक करू हजमत बारीक
बारीक बारीक करू हजमत.
एकदा नक काढतो म्हणजे खिटखिट गेली बरं का दाजी. पुढल्या वर्षाशिवाय तुमचं तोंड सुद्धा बघायला नको. ते इकडं काम क्रोध नके काढू, काम क्रोध.
कारागीर ओ कारागीर, त्यांच्या कणगळीचा नख राहू द्या.
बोला की, बोला बोला. करगळीचा एक नाव द्या.
हो, त्यांना मी कुड काढायला लागतो.
कशाला बघ? बर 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 बर. काम क्रोध नके काढू,
बावर्षाच्या बगला झाडू बारीक बारीक करू हजमत बारीक
बारीक बारीक करू हजमत
ए बारीक बारीक करू हजमत बारीक
बारीक बारीक करू हजमत बारीक
करू हजमत बारीक हजमत बारीक
पदशीर मान मोडली. घरी जाऊन झोपला ना कधी सुद्धा उठणार नाही. पण इथं मला तुमच्या आल्या भानगड आहे का? मी नाही, नाही दुसरी काय भानगड नाही बरं का दाजी, पण बरेच दिवस झाला म्हणे तुम्हाला दम्याचा आजार आहे. बरेच तुम्ही इलाज केले, डॉक्टर मातीत पालती उलते घातली, त्याला इलाज झाला नाही. त्याला क्षुल्लक कारण आहे. काय कारण आहे मला विचारा.
काय?
तुमच्या नाकात केसांची फार गर्दी झाल्यामुळं तुम्हाला मना असं शुद्ध शाकाहारी श्वासोश्वास घेता येत नाही. वरून येणारे शेमडम इकडमचे महापूर तुमच्या केसाच्या स्पीड ब्रेक मध्ये अडकतायत. नाकात केस पातळ करतो, श्वासोश्वास क्लिअर.
बारीक बारीक करू हजमत बारीक
बारीक बारीक करू हजमत बारीक
ए बारीक बारीक करू हजमत बारीक
बारीक बारीक करू हजमत बारीक
करू हजमत बारीक करू हजमत बारीक
हजमत बारीक हजमत बारीक
ए बारीक बारीक करू हजमत बारीक
ए बारीक बारीक करू हजमत बारीक.
ए बारीक बारीक करू हजमत बारीक.
दाजी शंकरा या सगळी गहाण निघाले बघा. ओके, इकडे बघा, इकडे बघा, नीट बघा, दिसतंय का? एक मिनिट, हा थांबा जरा, एक मिनिट, एक मिनिट दाजी, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा दाजी, एक मिनिट. ऐसा ऐसा खडेंगे खडे, उभा राहा, उभा राहा, एक मिनिट. खडेंगे खड्या, उभा राहा.
बैठेंगे बैठ जाओ, फिर एक बार खड़ेंगे खड़े आओ, एक बार या या निकाल पैसा. साडेसहा महिन्यात कोण पैसा द्यायला तयार नाही. पहिला पैसा निकालो, फिर नाक छोड़ता हूँ दाजी, नहीं तो और नाक लंबा कर दूंगा. निकालो. नाही ठेवा ती. माझी दाजीचं घेऊ द्या. सुट्टा नाही क्या दाजी? है ऑनलाईन पण चालतंय. स्कॅनर देऊ काय? हा, दाढीचे पैसे. मागची काय बाकी नाही.
नाही नाही.
मग माझा टावेल घेऊन चालला का? माझा टावेल कुठे <laughs> द्या. कोणाला जर नंबर लावायचे तर लवकर नंबर लावा. हा असू द्या. फॉरेनवरनं तुम्हाला मगाशी सांगितलं ना, कोणाला जर नंबर लावायचे तर लवकर नंबर लावा. उद्या रविवारमुळे दुकानावर आठवड्याची सुट्टी राहील. चवर्णा देऊनी हात,
चवर्णा देऊनी हात,
सेना राहिला निवांत.
राहिला निवांत.
अक्षय सोनवणे यांच्याकडून दाजीच्या दाजीसाठी 100 रुपये. उद्धव भुजबळ यांच्याकडून 100 रुपये. बाळासाहेब गुरव यांच्याकडून 100 रुपये. प्रांजल पवार यांच्याकडून 100 रुपये. धन्यवाद. मंडळ तुमच्या ऋणात राहील. उठून जाऊ नका मावशी. गावाने कार्यक्रम तुमच्यासाठी ठेवलाय. मगाशीच बाबांनी पुकारलं, एवढा पैसे देऊन तुम्ही कार्यक्रम ठेवलाय. कार्यक्रम हा वर्षातनं एकदाच असतो, परत परत नसतो. उद्या काला झाला की सगळीकडे हाला हालाच असतं. त्यामुळे कसं आहे, कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. इथून पुढे अजून एक तासभर उत्स्फूर्त प्रतिसाद द्या, ही सर्वांना नम्र विनंती. यानंतर फक्त अजून एक अर्ध्या पाऊण तासाचा कार्यक्रम होईल, तोपर्यंत कुणी उठून जायचं नाही. जो कोणी उठून जाईल, कान उघडं ठेवून ऐका, जो कोणी उठून जाईल त्याला उद्या चिकनगुनिया होईल, कुणी सुद्धा उठायचं नाही. आतापर्यंत शांती सहकार्य दिलं त्याबद्दल धन्यवाद. इथून पुढे द्यायला अशी अपेक्षा. चालू कार्यक्रम.